Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी सेवा करायच्या आहेत. अक्षय तृतीया हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खूप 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 जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी जेवढी सेवा कराल ती सेवा तुमच्याबरोबर चिरकाल टिकणार आहे. कारण या दिवशी आपण ज्या सेवा उपासना करतो त्याचं पुण्य आपल्याबरोबर कित्येक जन्म टिकून राहतं, ते कधीच क्षयाला जात नाही, ते चिरकाल टिकतं. म्हणून माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा, आपल्या घरात स्थायी निवास करावा. यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करावी लागते. कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका जागी स्थिर राहत नाही. आपल्याला लक्ष्मी प्राप्त तर होते, पण ती स्थिर राहणे पण तितकंच महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी ही आज आपल्याकडे आहे तर उद्या नाही. त्यामुळे आपल्याला प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी आणि त्यात सातत्याने वाढ व्हावी यासाठी आपल्याला कवड्यांची सेवा करायची आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्यांची सेवा कशी करावी याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या देवघरामध्ये आपण कवड्या ठेवत असतो. माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे आणि कवड्या देखील समुद्रातून प्राप्त होतात. माता लक्ष्मीला या कवड्या अतिशय प्रिय आहेत. या कवड्या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतात. आपण अक्षय तृतीयेला सोन्या चांदीपेक्षा मौल्यवान अशा काही वस्तू खरेदी करू शकतो. त्यातील एक वस्तू म्हणजे या कवड्या आहेत. या कवड्या ह्या लक्ष्मी स्वरूप आहेत. या कवड्या आपल्या घरात असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते, ज्यामुळे आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती मुळापासून नष्ट होते. जर तुमच्या देवघरात अगोदरच कवड्या असतील तर त्याच कवड्यांवर तुम्ही सेवा करू शकता. कारण आपल्या घरात असलेल्या कवड्यांवर पुन्हा पुन्हा सेवा केली तर त्या कवड्या अधिक प्रभावी बनत असतात, त्यांची शक्ती अधिक वाढत असते. पण तुमच्याकडे जर कवड्या नसतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पाच किंवा सात पांढऱ्या कवड्या खरेदी करायच्या आहेत. त्यानंतर या कवड्यांवर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. सर्वप्रथम या कवड्या तुम्हाला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. तर या कवड्या पिवळ्या कशा करायच्या?
तर तुम्ही चमचाभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यात हळद मिक्स करायची आहे आणि त्या हळदीच्या पाण्यामध्ये या कवड्या ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारे या कवड्या पिवळ्या करायच्या आहेत. हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. प्रत्येक शुभकार्यात हळदीचा वापर केला जातो आणि जी वस्तू भगवान विष्णूंना प्रिय असते ती वस्तू लक्ष्मी मातेलाही प्रिय असते. त्यामुळे या कवड्या हळदीने पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. तसं तर पिवळ्या कवड्या दुकानात मिळतात. जर आपण पांढऱ्या कवड्या विकत आणून त्या अशा प्रकारे हळदीने पिवळ्या केल्या तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही पांढऱ्या कवड्या आणून अशा प्रकारे त्या हळदीने पिवळ्या केल्या तर ते तुम्हाला जास्त लाभदायी ठरणार आहे. तर कवड्या घरी आणल्यानंतर त्या प्रथम पाण्याने अथवा दुधाने स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या कवड्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर या कवड्या घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरात दिवा लावलेला असावा, धूपदीप लावलेला असावा. नंतर या पिवळ्या झालेल्या कवड्या आपल्याला एका प्लेटमध्ये लक्ष्मी मातेसमोर ठेवायच्या आहेत. या कवड्यांना हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं. त्यानंतर या कवड्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. तुम्ही डायरेक्ट कवड्या तुमच्या हातात घेऊ शकता किंवा प्लेटसहितही या कवड्या हातात घेऊ शकता. म्हणजे तुम्ही प्लेट तुमच्या हातावर ठेवायची आहे. आता यावर आपल्याला सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिलं तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमध्येही पठण करू शकता किंवा प्राकृतमध्येही पठण करू शकता. तर तुम्हाला सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आता ज्यांना वेळ नाही त्यांनी एक वेळेस किंवा पाच वेळेस किंवा सात वेळेस पठण केलं तरी चालणार आहे. पण तुम्हाला जितकं जमेल तितक्या जास्त वेळेस श्री सुक्तम म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. कारण जितक्या जास्त वेळेस तुम्ही श्री सुक्तमचं पठण कराल तितक्या या कवड्या जास्त सिद्ध होतात. श्री सुक्तम म्हणत असताना प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणायची नाही. जर तुम्ही एक वेळा श्री सुक्तम म्हणणार असाल तर फलश्रुतीसहित म्हणायचं. जर तुम्ही पाच वेळेस म्हणणार असाल तर फक्त पाचव्या वेळेस फलश्रुती म्हणायची आहे. यानंतर एक वेळ व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमध्येही म्हणू शकता किंवा प्राकृतमध्येही म्हणू शकता. जर तुम्ही संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं तर ते अतिशय चांगलं होईल. यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. प्रत्येक मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. म्हणजे प्रत्येक मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. पण तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही प्रत्येक मंत्र चोवीस वेळा म्हणालात तरी चालणार आहे. कारण वेळेअभावी सेवा करणं शक्य होत नाही हे जरी खरं असलं तरी अक्षय तृतीयेला करायच्या सेवा या वर्षातून एकदाच करायच्या असतात.
आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या सेवेचं पुण्य चिरकाल टिकतं. त्यामुळे तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा केलीत तर तेवढ्या सेवेचं पुण्य तुमच्या खात्यात नक्की जमा होणार आहे. त्यामुळे एक माळ जप करणं शक्य नसेल तर तुम्ही मी जे आता मंत्र सांगणार आहे त्यातला प्रत्येक मंत्र चोवीस वेळा नक्की म्हणायचा आहे. तर यातला पहिला मंत्र जो आहे तो म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र. लक्ष्मी गायत्री मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. दुसरा जो मंत्र आहे तो म्हणजे विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. यातला तिसरा मंत्र जो आहे तो म्हणजे कुबेर मंत्र. कुबेर मंत्र असा आहे, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हा मंत्र जर तुम्हाला मोठा वाटत असेल तर तुम्ही ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र देखील चोवीस वेळा म्हणू शकता. यानंतरचा जो मंत्र आहे तो म्हणजे नवार्णव मंत्र. ओम मैं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय. सगळ्या सेवा केल्यावर एक सेवा आपल्या गुरूंसाठी करायची आहे, ती म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आता उजव्या हातात कवड्या घेऊन चोवीस वेळा मंत्र कसा मोजायचा असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर यासाठी तुम्ही चोवीस शेंगदाणे घ्या किंवा तुमच्याकडे जर नाणी असतील तर चोवीस नाणी घ्या. ही चोवीस नाणी किंवा शेंगदाणे एका प्लेटमध्ये ठेवा. एक वेळ मंत्र म्हणून झाला की एक नाणं उचलून दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचं. अशा प्रकारे तुम्ही मंत्रांचा चोवीस वेळा जप करू शकता. सर्व सेवा झाल्यावर या कवड्या तुम्ही एका लाल कपड्यात बांधा आणि त्याची पोटली बनवून ती देवघरात लक्ष्मी मातेच्या जवळ ठेवा. या कवड्यांना रोज धूपदीप दाखवा. ही सेवा तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी अख्ख्या दिवसभरात कधीही करायची आहे. आता या कवड्यांवर अक्षय तृतीयेच्या दिवशी एकदाच सेवा करून त्या ठेवून द्यायच्या आहेत का? तर तसं नाही. तुम्हाला या कवड्यांवर प्रत्येक महिन्यातून एकदा तरी या सगळ्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून या कवड्या सिद्ध होत राहतील आणि या कवड्यांचा प्रभाव वाढत जाईल, ज्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरात अखंड वास करेल. तर तुम्ही महिन्यातील एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला किंवा महिन्यातून एकदा येणाऱ्या दुर्गाष्टमीला या कवड्यांवर या सर्व सेवा करून त्या सिद्ध करायच्या आहेत. या सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आहेत. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कवड्यांची सेवा नक्की करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.